हाय गाईज, कामाला गेलते, 3 वाजता आले कामावरून. येतानाच काढणार होते बरं का ब्लॉग, नाही काढला कारण ऊन मी लई होतं आणि लई गर्दी होती बाजारात. नाही येताना बाजार करत करत आले तशीच. बाजार काय म्हणजे भाजीला काही दुसरं जास्त नाही आणलं, उली उली आणले.
मम्मी, माझं
जमून गेला बाया जीवले.
माझं हा मांडी कोण घालायची मी?
इथं बघा ही भेळ आणली, ह्याच्यात काय आहे?
जमाय टाकलं.
ढोकळा आहे.
ठोकलाय.
काकडी आणली 1 किलो, 1 किलो टमाटा आणलं, फुलवर आणली पावशेर आणि शेव आणलं खायला. खायचाच बाजार केला. आणि एक शंभूला टी शर्ट आणला, कालच बघून ठेवला होता मध्ये शुक्रवारीच दुकानात, आता येता येता घेऊन आले. बाजारात नाही आणला, बाजारात टिकतच नाहीत. हे बघा अशी मला एक पॅन्ट आणली, पॅन्ट नाही बाई टी शर्ट आहे शंभूचा. हां शंभूचा टी शर्ट आहे.
बघते मी.
आणि अजून काय, ही मला पॅन्ट आणलेली, पांढरी पॅन्ट मला नव्हती.
थांब की जरा मला बघू दे की. थांब तू असंच थांब, माप.
आणि हा मायाला टॉप आणलेला आहे,
हे बघ कसलं भारी आहे.
छान आहे, कसला भारी.
सिस्टम फाड दे. धर, असं लावून बघ, ते माझं आहे.
धर ही धर. हां तरी बघा असे कपडे आणले ह्यांना, एक एक टॉप आणला, मायाला एक टॉप आणला, शंभूला एक टी शर्ट आणला. असं बी घ्यायचंच होतं पण म्हणलं सणासुदीचं चांगला घ्यावा जरा. आण बरं, मायाचा टॉप लय आवडला मला.
उंचला उंचला घाल. काय बाई
म्हणलं राखी बांधायला गोड दिसन जरा नवीन, मस्त नवीन कपडे आहेत ती, पण शंभूलाच कपडे नव्हते नवीन, मायाला लय मोठी आहे ती. धरी
मला कुठे आहे की शरारा
शरारा आहे, ते दुसरा आहे, परत अजून त्यो आहे, ह्यो चॉकलेटी, ते टी शर्ट आहे, मस्त कपडे आहे ती.
कोणचं ह्यो एक आहे.
मला तर मला आहे त्या दिवशी घेतलेला ड्रेस आहे आता. आणि हा बघा हे असा ड्रेस आणलेला आहे आमच्या ननंदबाईला, त्यांना पटला तर ठीक आहे, नाही तर मग साडी, साडी पटली साडी, नाही साडी पटली ड्रेस. तर चला मला म्हणजे साड्या आणायला जायचं आहे, त्यासाठी आज लवकर आले खास. तिकडं जायचं आहे म्हणजे आमच्या माहेरात जायचं आहे साड्या आणायला. एक दोन साड्या खरेदी करायच्या मला, ते रोज वापराय साड्याचं नाही, त्या साड्या.
ते घालू का मग?
आणि आमच्या दोन्ही नंदांना 2 साड्या आणायच्यात.
मम्मी शंभूचा चांगला आहे का माझा ग?
हात धु, दोघांचा बी चांगला आहे.
माझा
तुझा टॉप आहे मुलींचा, तर तुझा मुलींच्या जागेवर छानच आहे, त्याचा पोरांचा आहे तर त्याचा त्याच्या जागेवर छानच आहे. काय म्हणता, ग्रे कलरचा आणला आहे शंभूला, लई दिवस झाला नव्हता ग्रे कलर, आणि मला आवडतो ग्रे कलर.
माझा कसला आहे? सगळेच कलर मिक्स वाटायला.
सगळे कलर मी आकाशी कलर आहे, त्या फ्रेश कलर आहे एकदम.
कुठं आणलं?
तर साड्या आणायला जायचं आहे आणि आता थोड्या वेळानं जाणार आहे मी.
विष्णूच्या इथं.
तर आता म्हणत्यान काही लोक म्हणतात की नंदा दिसत पण नाहीत व्हिडिओमध्ये, फोन बी नाही करत, बोलत नाहीत आणि साड्या आणायला चालली. तर नंदांसाठी साड्या मला म्हणजे हे सांगायचं आहे, कसं असतंय ना, त्यांचा भाऊ काम करतो, मान्य आपल्यासाठीच काम करतो, त्यांचा भाऊ काम करतो लेकरांसाठी ना आपल्यासाठीच काम करतो, त्याच्या त्याच्या परपंचासाठी करतो. पण दिवाळी आणि काय म्हणतात त्याला रक्षाबंधन ही त्यांच्या हक्काचा सण असतात. जरी भाऊ जरी म्हणजे आपल्या जरी परपंचात म्हणजे समजा आता एखादा म्हणतात ते त्यांचा भाऊ काम करत नाही कुठून द्यावं, किंवा त्यांचं असं तसं काही असं काही म्हणजे काही प्रॉब्लेम असतात.
अगदी शेव.
काल परवा मी एक व्हिडिओ बघितला एक दोन, तर त्यांचा भाऊ काम करते त्यांच्यासाठी मग वर्षातनं एक दोन साड्या
जर का तू पहिल्यांदा खाल्लं मम्मीचा मार खाल्ला आणि मी पहिल्यांदा खाल्लं तर
घ्यायला काय म्हणजे हरकत आहे ना. आणि तसं तर म्हणजे माझ्या जरी कष्टाच्या घेतल्या तरी पण मी भाऊजाईच आहे, तरी पण काय विषय नसतो, कारण ननंद आहे, नंदाला करणं हे कर्तव्य असते.
मैया.
त्या काय आपल्या दारात 24 तास रोज येऊन बसत नाहीत, सणासुदीलाच येणार आहेत. आमच्या तर नंदा येतच नाहीत, बोलवलं तरी येत नाही. खरं सांगत आहे, खरं येताव का सांगा तुम्ही, येता का सणासुदीला? नाही, असं आधीमध्ये बोलवलं तरीसुद्धा येत ना तुम्ही. तर बघू आता रक्षाबंधनला, आता म्हणजे अजून तर काय फोन आलेला नाही मला, आणि बघू येतात का ते, येतात का नाही, म्हणजे येतातच, त्यासाठी मग आणून ठेवायच्यात, म्हणजे नंतर उद्या कुठल्या आणून ठेवाव्या अचानक ना.
हे जरा चांगलं चवीला चांगलं. लय भारी लागतं.
तर जाते मी आता तिथे गेल्यावर त्यांना कॉल करन, व्हिडिओ कॉल करन किंवा फोटो पाठवन आणि मग
लॉक हा मम्मी, लॉक आणि अनलॉक.
आणि बघू माझ्या ऐपतीप्रमाणे घेते. चला ही व्हिडिओ इथंच थांबवते, ह्याला काही दुसरा एडिटिंग करत नाही, जमलं तर करण, कारण हा बराच मोठा झाला, हा व्हिडिओ लगेच टाकणार आहे. तर चला टाटा बाय बाय. भूक लागली मला, भाकर खाऊन घेते मी आता. चला खायला आणलं येताना, आता ढोकळा आणला आहे, शेव आणलं आहे, काकडी ही आणली.
नसू दे ढोकळा मोकळा.
चला बाय, ठेवते. आणि हां, सगळ्या ताईंना मला सांगायचं आहे की तुम्ही पण तुमच्या बहिणीला साड्या किंवा काय असते ती गिफ्ट म्हणा, पण साडीचाच लय मान असतो. तर तुमचा भाऊ जरी काम करत नसेल तरीसुद्धा काही करून थोडी कमी किमतीची का होईना साडी घ्या, आनंद वाटतो बहिणीला. आणि म्हणजे नाही का तिच्या हक्काची साडी असते ती, तिला आनंद पण छान पण वाटतं. आता काही लोक म्हणतात हिला भाऊ नाही म्हणून हिला वाटायला तसं, तर तसं काय नाही. मी म्हणजे प्रत्येक सणाला करतच असते आणि करावं ते म्हणजे चांगलं असतं, त्यांचे त्यांना बरं वाटतं, कुठल्या बी बहिणीला बरं वाटतं.
शेंग एक टाट्यांचा उभ्या मिसळ.
जर भाऊजाया जर चांगल्या असल्या ना तर कुठल्या बी बहिणीला चांगलं वाटतं की माझ्या भाऊजाया चांगल्या आहेत आणि मी चांगलीच आहे बरं का.
टाट्यानं एवढं एवढं शेवग्याला एक आणि उभ्या मिसळाला एक.
हां, तर चला या लवकर.